राम राम मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. हे पहा मित्रांनो, आज केली फवारणी चालू. तर सकाळपासूनच केलेली चालू. ब- बऱ्याच चार पाच टाक्या झाल्या. अं, हे पहा, इथून ह्या कडेपासून, ह्या खांब्यापासून तर पार बरंच लांबवर गेलं तिथपर्यंत. तर हे पहा औषधं ते आता मला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, हे आहे विंची. हे पण मागच्या वेळेसच औषध आहे, डबल तेच आणलंय पाते ते लागण्यासाठी, विनचार्ज. आणि हे हे पण डबल तेच आणलंय, कारण रिझल्ट चांगले, लय दिवस रोग येत नाही परत. आणि हे एक तपूस आहे, तपूसचा पुडा आहे एक किलोवाला. आणि इकडं परत काही शिल्लक आणलेलं आहे. एक टपूचा अर्धा किलोचा पुडा नव्हता, त्याच्यामुळं हे लालिसा आणलाय. आणि ह्याची एक याचा अर्धा लिटरमध्ये. तर चला दाखवतो फवारा हाणताना. चल. तर हे पहा मित्रांनो, केली आता फवारणीला चालू सुरुवात. कापूस पण बघा किती भरपूर वाढलेला आहे. माझ्या पार असा तिथं कांद्याच्या वर चाललाय कापूस आता. अं, दुसऱ्या वेळेस याला चमत्कार हाणावा लागेल वाढ रोखायचं रोखण्यासाठी, कारण आता वाढ भरपूर झाली याची. तर चला मित्रांनो, दाखवतो आजचं दिवसभराचं पूर्ण किती होतंय फवारायचं, काय होतंय. आभाळ तर लागलं यायला. अं, पाऊस पण काय करतोय काय माहित. बघा मित्रांनो, अं, बरंच लांबून आणलंय फवारीत फवारीत. पहा, इथं पण चांगला रोग पडला होता, थ्रिप्स तेन भरपूर झालं इथं पण. हे पहा मित्रांनो, इथली पण किती सरकी भारी मालाची सेटिंग ते एकदम जबरदस्त आहे. बा साऱ्या दोड्यात दोड्या दिसतात मध्ये बोंडच. चला दाखवतो फवारताना. आता फुल भरपूर आहे.
तर हे पहा मित्रांनो, याला इकडं आता इथलं पण फवारायचं उरकत आले. बघत आता इथलं जर झालं तर खाली गेलो तर जाईन, नाही तर मग नाही, कारण टाईम आता थोडा राहिला. काय होईन तर होईन, काय म्हणतात इथं एक दोन टाक्याचं राहिलं, दोन दोन टाक्याचं फक्त. इथलं झाल्यावर बघू किती टाईम राहतो काय राहतो तर बघू. फायनल खाली जायचं का इथं थांबायचं, समज बैल चारायचे. इथं मग अशा प्रकारे फवारून इथं पण इथली सरकी तर मी तुम्हाला दाखवलीच, किती मस्त आहे इथली पण सरकी. आपली चौकडीची सरकी अशी एकदम भारी, हाईट बीट माल हे सारं व्यवस्थित लागलंय सरकीला. तर हे बघा मित्रांनो, आत्ताच आलो इकडं खालच्या वावराकडं. इथली सरकी बघा केवढली, जरा बारीक बारीकच आहे इकडे, तरी थोडीफार काही लागत छातीला नाही लागत. इकडल्या वरच्या सरकी सारखी नाही इकडली सरकी, थोडीफार बार खालीच आहे. चला म्हणलं चक्कर बी होईल, आणि काय दोन तीन आपल्या फवाऱ्याच्या टाक्या पण होत्या, म्हणलं मावा मारायच्या चालतो. ते पहा अशा प्रकारे चालू आहे फवारा. तिकडच्या वरच्या वावरातल्या वरच्या वावराकडल्या कापस लय भारी, जरा भारी रान आहे, त्याच्यामुळं काय होतंय मित्रांनो, हे लवकर वाढतच नाही ह्या रानामध्ये कापूस. नंतर नंतर जसा जसा त्याचा पाऊस ते कमी होईल तिथून पुढे हे जे ह्या भारी रानातले कापूस वाढत आहेत. चला मित्रांनो, बघा ही पण ही टोटल सरकी इकडून इकडंच मध्येच धरलंय, कडीपासून पण नाही धरलं. तर चला दाखवतो शेवट कधी सुट्टी होती काय ते. तर हे पहा मित्रांनो, फायनल आता फवारा केलाय बंद, कटाळा पण आला हाणायचा. चला म्हणलं जाऊ थोडेफार बैलाला त्यांना हिंडाव, बैलांना पण चारावं लागेल. काय होते काय माहित, आबाळ आलेलं थोडंसं, पाऊस येतोय का काय काय माहित. तर मित्रांनो इथं त्या लिंबापासून इथपर्यंत आणले पहा फवारीत, दोन तीन टाक्या झाल्यात, आल्या सरशी थोडंफार झालं फवारायचं.
तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर कमेंट करीत जा मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो, तेवढं सबस्क्राईब करीत जा. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.